नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो, बाळूमामाचे कीर्तन भाग 2 आपण बघत आहोत. तर ठीक आहे, तर आपण 3 टप्प्यामध्ये बाळूमामाच्या कीर्तनाचा भाग 2 बघणार आहोत. तर आता आपण दुसरा टप्पा बघत आहोत. ठीक आहे, तर चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. माझ्या माता पित्यांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, श्री सद्गुरू बाळूमामाच्या नावानं सगळ्यांनी चांगभलं म्हणा. ठीक आहे, तर मामा बकरी चारत चारत रामदुर्गाला गेले. 3 वर्षे पावसाचा थेंब नाही त्या रामदुर्गा या गावी. घरदार सोडून खेडोपाडी अरे लागली देशोधडी झाली. अन्न अन्न झाला, अन्न अन्न म्हणून दशा अनिवार, माती मोल झाला करुण संसार. मित्रांनो, हजारो मुखी जनावरे खाण्यापिण्याविना तडफडून मरू लागली. माणसं मरायची वेळ आली आणि मित्रांनो, रामदुर्गाला मामांची फेरी आली. मित्रांनो, अशा परिस्थितीमुळे मोठा दुष्काळ पडला होता, पाऊस पडत नव्हतं. ठीक आहे, तर रामदुर्गाला आपल्या बाळूमामांची फेरी गेली. मेंढरं राखत राखत, चरत चरत, बकरी चरत चरत लोकांनी बघितलं की मामा आलेले, देवच आला. जणू काही मित्रांनो देवच आला. त्यांना वाटलं की बाबांनो देव आपल्या दारात आलेला आहे. म्हणजे मामानो त्या काळात मामा माणूसरूपी होते, पण देवाच्या रूपात ते गावोगावी फिरायचे, लक्षात ठेवा. आशावर गंधी आली, आमचे डोळ्यातील पाणी पुसण्यासाठी मामांच्या पायाजवळ सर्व गावकऱ्यांनी रडत रडत साकडं घातलं, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि मामांनी मेघराजाला हाक मारली, अशा कडकड विजा चमकू लागल्या मित्रांनो, मुसळधार पाऊस पडू लागला. ओढे, नाले, नद्या, विहीर, गटारे, फुले असे तुडुंब भरल्या पाण्यानं. असा समाजाच्या सेवेत आयुष्य घालणारा साधू म्हणजे श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. बाळूमामाच्या जागी अवतार झाला, बाळूमामाच्या जागी अवतार झाला देवाचा, देवाच्या रूपी बाळूमामाच्या जागी अवतार झाला. आदमापुराच्या शंकर, मित्रांनो अनेक चमत्कार सांगतो मामांचा. आदमापुराच्या शंकर भोसलेचा मुलगा आजारी पडला. चौकशी करा मित्रांनो, या नारदाच्या गादीवर उभा राहून बाळूमामांचे 4 शब्द सांगतो आहे. नारदाची गादी काहीतरी सगळ्यांसाठी नाही मित्रांनो. कोणाला शंका वाटत असेल तर यामध्ये नावासकट, तारीख सकट, वारासकट तुम्हाला माहिती देत आहेत. माहिती घ्या मित्रांनो, मग बाळूमामाच्या पायावर झोपा. माझ्या मित्रांनो, आदमापूरचा शंकर भोसलेचा मुलगा आजारी आहे. बिचाऱ्यावर झोपून होता, बिचारा बिचाण्यावर झोपून आहे. जगायचा भरोसा नाही मित्रांनो त्याचा. शंकर भोसले बाळूमामांना सांगायला आला, बाळूमामा माझा मुलगा लय आजारी आहे. वंशाचा दिवा वाढायच्या ऐवजी दिव्याच विझून जातो की काय असं वाटत आहे मला. मामांनी बिडी ओढता ओढता, तोंडातली बिडी ओढता ओढता दिली. ए शंकर, ओढ बिडी. शंकरनं झुरका मारला. झुरका मारल्यावर ठसका मारला. मित्रांनो, मामांनी शंकरला बिडी ओढायला दिली. मार झुरका बोलले तर झुरका मारला शंकरनं. झुरका मारल्या मारल्यानंतर शंकरला ठसका लागला आणि मामांनी लगेच सांगितलं, शंकर ठसका लागला तुला, तुझं पोरगं गेलं, देवाघरी गेलं, जा परत जा घराकडे. शंकर भोसले पळत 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 घराकडे आला. ओरडाओरड घरामध्ये चालू होती. त्या मुलाची आई, त्याची आई त्याची मान मांडीवर घेऊन रडत बसली होती मित्रांनो. शंकर पुन्हा मामाकडे पळत आला. मामा, पोरग गेलं माझं, गेलं पोरग माझं. बाळूमामांचे त्याच्या डोळ्यात पाणी आले मित्रांनो. डोळे पुसले मामांनी आणि मित्रांनो बाळूमामांनी सांगितलं, शंकरा तू जर खरा माझा भक्त असशील तर मी हाक मारेल त्यावेळेस एका हाकेत तू यायला पाहिजेस. ठीक आहे. हे असं बोलल्यानंतर ते शंकर अंत्यसंस्कार केले त्या शंकरांनी त्यांच्या मुलाचे, त्या लेकराचे. आणि घरात स्नान करत असताना बाळूमामांनी आरोळी दिली, अरे शंकर. हाक मारल्याबरोबर लगेच मामाकडे शंकर पळत आला आणि मामांना असा आनंद झाला. श्वास प्रेम आहे मित्रांनो, खरं प्रेम आहे मित्रांनो त्याचं, श्वासात प्रेम आहे शंकराच्या बाळूमामावर त्याचं, खरी श्रद्धा आहे मित्रांनो, माझ्यावर विश्वास आहे असं बाळूमामा शंकरला बोलत बसले. चांग भलं, चांग भलं, चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मामांनी सांगितलं, शंकर अरे एक वर्षांनी तुला मुलगा होईल, अजिबात काळजी करू नकोस. एक वर्षांनी शंकर भोसलेला मुलगा झाला.
तेवढी ताकद आहे माणसांनो, देवा नाही बोलतात मित्रांनो, तेवढी ताकद आहे देवामध्ये, आपल्या मामामध्ये. काही माणसं बोलतात की नाही देव, देव नाही बोलणारी जी अवलादे आहेत त्यांनी आदमापूरला जाऊन मामांची भेट घ्यावी, मामांचं दर्शन घ्यावं, मामांच्या समाधीचं त्याला साक्षात्कार घडल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद आहे संतांची, लक्षात असू द्या मित्रांनो. आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. बाळूमामाचा जागी अवतार झाला, बाळूमामाचा जागी अवतार झाला. माझ्या बंधू आणि भगिनींनो, संसार करुनी परमार्थक मित्रांनो, बाळूमामांना देवासाठी कोणाला संसार सोडायचा सांगितला नाही मित्रांनो. मित्रांनो, संसार करुनी परमार्थक मित्रांनो, बाळूमामांनी देवासाठी कोणाला संसार सोडायला सांगितला नाही. मला मला मुलांनो, बाळाचा त्याग करायला सांगितला नाही, मुला बाळांचा त्याग करायला सांगितला नाही. एक मित्रांनो, अनेक तुम्हाला चमत्कार सांगतो बाळूमामांचा. एक टवाळखोरांची टोळी होती, धनगरांची मेंढरी यायची, बकरी चरत चरत यायची, आली, मुक्काम पडला. मुक्काम पडायचा मित्रांनो, कुठल्या शिवारात बकरी बसायची, कुठल्या पण ठिकाणी जाऊन बकरी बसायची मित्रांनो. ती 7-8 टवाळखरे टोळी रात्रीची बकरी चोरायचे का बकरी चोरायचे काम करायचे, कापायचे, मस्तपैकी जेवण त्यांची पार्टी करायची, हाडं मांस फेकून द्यायचे मित्रांनो, पुरून टाकायची, विल्हेवाट लावून टाकायची. असं मित्रांनो काय व्हायचं, सकाळी उठल्यानंतर धनगर तळमळायचा आणि बोलायचा, बकरी कुठे दिसेना, कुठे गेली बकरी? धनगर आपल्या बकऱ्यांवर जेव्हा पाड प्रेम करत असायचे मित्रांनो. एकदा मित्रांनो अशीच बाळूमामांची बकरी आली फिरत फिरत त्या शिवारात आणि कायमस्वरूपी या टोळीने बाळूमामांची ही बकरं पळवलं. निकाल लावला त्या बकऱ्यांचा, जेवण केलं, ते बकरी कापलं, जेवण केलं, मटण केलं, विल्हेवाट लावली मित्रांनो. पण घडलं काय मंडळी, त्या 5-6 पोरांना एक आंधळा झाला मित्रांनो. त्या 5-6 पोरांसोबत काय घडलं आहे का, तर एक आंधळा झाला, एक पांगळा झाला, एक हगवानीवर बसला मित्रांनो, एकाच्या अंगाचा ठणका उडाला, शरीराचा कासाविसा झाली, या कूळ झाली मित्रांनो. आणि त्या बकरीची काय किंमत असेल ती किंमत घेऊन मामांच्या पायाजवळ ते सर्व 6 जण रडू लागले मित्रांनो. पदरात घ्या हो हो बोलले बाळूमामा, पदरात घ्या बोलले ते लोक बाळूमामांना. काय म्हणतात ती माणसं, मी अन्यायी अनाथ ह्या तुम्ही पदरात आम्हाला, आम्ही अन्यायी आहे, अनाथ आहे, घ्या तुम्ही पदरात. ही टवाळखोर मंडळी मामांच्या पायी पडायला लागली मित्रांनो. आणि मामाला हात जोडून म्हणतात, पदरात घ्या, आम्ही अपराधी आहे, आम्ही लय मोठी चूक केली आहे. मित्रांनो, संतांचं अंतकरण प्रेमळ असतं बरं का मित्रांनो. पिंदविया कापसाचा गोळा, मारून येणे कवनाच्या कपाळा, तैसा संतांचा जिव्हाळा अति केवळसा. तुकोबाराया म्हणतात, मऊ मेणाहून आम्ही विष्णुदास. मेणापेक्षा लोण्यापेक्षा मऊ असणारे संत मन मोकळे कळवळलं आणि संतांचं मन मोकळं कळवळलं मामांनी त्या आणि मामांचं सुद्धा मन मोकळं कळवळलं मित्रांनो. मामांना दया आली आणि त्या बकरीची भरपाई घेतलीच नाही मित्रांनो. पण माझ्या माता पित्यानो, बंधू आणि भगिनीनो, माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, मामांनी नोटाचा पुडका काढला खिशातून आणि मामांनी पैसे दिले. जा बाळांनो, परत असे वागू नका, मुक्या जीवांची हत्या करू नका. अरे अरे, असा कसा तुमचा देव घेतो बकऱ्यांचा जीव. मित्रांनो, हे मामांचे आपले विचार होते. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं मित्रांनो, चांगभलं, चांगभलं, चांगभलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या मित्रांनो. मित्रांनो, असे अनेक मामांचे चमत्कार आहेत आणि असे चमत्कार तुम्हाला ऐकण्यासाठी मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगभलं हीच कमेंट करा मित्रांनो. ठीक आहे, तर असे अनेक तुम्हाला चमत्कार ऐकायसाठी माझ्या चॅनलला सपोर्ट करा. ठीक आहे, चला, चांगभलं, चांगभलं, चांगभलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं.